संतश्रेष्ठ गजानन महाराज पालखी सोलापूर जिल्ह्यात आगमन झाले असून आज रोजी खासदार प्रणितीताई शिंदे रूपाभवानी मंदिर चौकात श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करून दर्शन घेतले. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, भारतीताई यक्कलदेवी, तिरुपती परकीपंडला, नूर अहमद नालबर, संजय गायकवाड, शुभम गुमटे, विश्वास गज्जम, सुभाष वाघमारे, श्रीकांत दासरी यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळेस खासदार म्हणून हा मान मिळतोय. गजानन महाराजांची पालखीचं आगमन आज सोलापूर शहरात झालं आणि काही दिवसात दोन्ही पालख्या, तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पण आपल्या पंढरपूर वाखरीमध्ये येणार आहे. पहिलं रिंगण सोलापूर लोकसभेत असणार आहे, तर त्याच्या पण स्वागताची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय. ह्या वेळेस पाऊस चांगल्यापैकी झाला असल्या कारण वारीत मोठ्या संख्येत लोक अपेक्षित आहेत. प्रशासन सज्ज आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा हा अभिमान आहे ही वारी. गोर गरीब श्रीमंत शेतकरी सगळे ह्यात सहभागी होतात. सगळं विसरून देवात एक होण्याची ही वारी आहे. गाण्याच्या माध्यमातून, सत्संगाच्या माध्यमातून माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून देवाकडे पोचण्यासाठी, देवापर्यंत पोचण्यासाठी काही ठराविक गोष्टी लागत नाहीत. मनाने जो काही प्रार्थना करतो किंवा मनाने जे करतो तोच माणूस देवापर्यंत पोचतो. पण ते मनाने आणि हृदयापासून केलं तर आपण देवापर्यंत पोचतो. हीच खरी पांडुरंगाची, मला असं वाटतं हीच खरी परंपरा आहे. वारीची पण ही परंपरा आहे.